पाठवलं होतं. पण मी बदलापूरलाही सांगितलं होतं की जगातली सगळ्यात श्रेष्ठ शाळा कुठली असेल तर ती आईची मांडी आहे. आई जितक्या तन्मयतेने आत्मीयतेने मुलांची काळजी घेत असते, किंबहुना त्यापेक्षा जास्त तन्मयतेने आत्मीयतेने मूल आईकडे झेपावत असते. आणि म्हणून शिक्षकाने आईच्या भूमिकेत शिरून काम करावं अशा प्रकारच्या भावना मी नेहमी व्यक्त करत असतो आणि जबाबदारीने विधान करत असतो की जेव्हा शिक्षक आईच्या भूमिकेत शिरून काम करेल तेव्हा सगळे कोचिंग क्लासेस बंद नाही झाले तर माझं नाव बदलून.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. लोकांचा आग्रह असेलतर मुरबाड विधानसभा लढणार असे वक्तव्य कपिल पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केले. भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका व कपिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज दुपारी 2:30 वाजता वैश्यवाणी समाज हॉल शहापूर येथे 10वी व 12वी विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. लोकांचा आग्रह असेलतर मुरबाड विधानसभा लढणार असे वक्तव्य यावेळी पत्रकारांशी बोलताना भिवंडी लोकसभेचे माजी खासदार कपिल पाटील यांनी केले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माजी केंद्रीय मंत्री तथा माजी खासदार कपिल पाटील, मार्गदर्शक म्हणून लेखक आणि वक्ता प्रशिक्षक युवराज गायकवाड, तसेच भारतीय जनता पक्षाचे शहापूर विधानसभा अध्यक्ष अशोक इरनक, शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, नंदकुमार मोगरे, शेखर अधिकारी, तुकाराम भाकरे, सतीश सापळे, कमलाकर घरत, जितेंद्र तारमळे, महेश पतंगराव, राम माळी, राम जागरे, वैदेही नार्वेकर, मिताली भूपतराव, मनीषा अधिकारी, विनोद कदम आदी उपस्थित होते. यावेळी माजी केंद्रीय मंत्री तथा माजी खासदार कपिल पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 10वी व इयत्ता 12वी परीक्षेत प्रथम 3 क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक पुरुषोत्तम भेरे यांनी केले.
तर काय सांगाल, ठाणे जिल्ह्यातील जी ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागातले विद्यार्थ्यांनी 12वी असो किंवा 10वी असो मोठ्या प्रमाणात गुण मिळवलेले आहेत, पुढच्या वाटचालीबद्दल आपण काय सांगाल?
आज भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने शहापूर तालुक्यामध्ये 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी जे उत्तम गुण मिळवलेले आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. आनंद ह्या गोष्टीचा आहे, शहापूर असो, मुरबाड असो, बदलापूर असो, भिवंडी असो, कल्याण असो, आपल्या ग्रामीण भागातली मुलं आता इतकी हुशार झालेली आहेत की मुलांना 97%, 98% मार्क्स 10वी 12वीला मिळायला लागले. मी मगाशी सांगितलं जशी पूर्वा शिर्के नावाची एक बदलापूरची मुलगी 100% गुण 10वीला मिळाले. हे निश्चितपणाने ग्रामीण भागातल्या शैक्षणिक क्षेत्राला मिळालेली कलाटणी आहे आणि या मुलांनी फक्त त्यांच्या कुटुंबाचंच नाही तर आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक वाढवण्याचं काम निश्चितपणाने केलं. म्हणून अशा मुलांचा गुणगौरव झाला पाहिजे, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन यांनी पुढाकार घेऊन हे कार्यक्रम राबवले. बदलापूरला झाला, मुरबाडला झाला, शहापूरला आहे, 20 तारखेला कल्याण पश्चिमला आहे, नंतर भिवंडीत होईल. हे सगळीकडे मुलांना प्रोत्साहन याच्यासाठी द्यायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये इतके चांगले गुण मिळवल्यानंतर त्यांनी काय निवडलं पाहिजे याचं मार्गदर्शन त्यांना आतापासून मिळाल्यानंतर निश्चितपणाने फक्त आपलं करिअर घडवण्यापुरती ही मुलं मर्यादित न राहता येणाऱ्या काळामध्ये आपल्या तालुक्याचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं भलं करण्याच्यासाठी किंवा उत्कर्षामध्ये कसं योगदान त्यांना देता येईल अशा प्रकारचं करिअर निवडण्याची मुभा निश्चितपणाने त्यांना आत्मसात होईल. आणि म्हणून अशा प्रकारचा गुणगौरव सोहळ्याच्या माध्यमातून मुलांना मार्गदर्शन करण्याचा संकल्प आम्ही कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुरू केलेला आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये यांच्यातलीच काही मुलं हे आपल्याला IAS IPS झालेली निश्चितपणाने बघायला मिळतील. कारण मुलांना आता हे क्षेत्र जे आहे हे क्षेत्र एकदम छोटं वाटायला लागलं. पहिले IPS IAS होणं हे आपल्या मुलांच्या डोक्याच्या पलीकडचा विषय अशी त्यांची मानसिकता होती. पण आपल्या मुलांमध्ये आता शैक्षणिक गुणवत्ता वाढल्यामुळे प्रचंड आत्मविश्वास मुलांमध्ये आलेला आहे आणि या आत्मविश्वासाच्या जोरावर निश्चितपणाने शहापूरचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय मुलं राहणार नाहीत अशा प्रकारचा मला विश्वास आहे. त्याच्यासाठी आपल्या वतीने आलेत त्यांना शुभेच्छा दिलेत, जे विद्यार्थी इथे नाही आले त्यांनाही शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी राज्याच्या आणि देशाच्या जडणघडणीमध्ये योगदान देण्यासाठी आपलं करिअर करावं अशा प्रकारची शुभेच्छा देतो.
साहेब, जे आता येणारी जी विधानसभा आहे यामध्ये चर्चा केली जाते की कपिल पाटील साहेब भिवंडीची विधानसभा सुद्धा लढवणार आहे.
भिवंडीची
भिवंडीमध्ये विधानसभेची तुम्ही उमेदवारी लढवणार आहे.
असा काही विचार माझा नाही आहे. मला परवा बदलापूरला एका पत्रकाराने विचारलं की इथल्या लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून लोकांनी 1,06,000 मतं दिली, तर लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार का? मी सांगितलं लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार, पक्षाकडे उमेदवारी मागणार का? तर लोकांचा कार्यकर्त्यांचा आग्रह असला तर मागणार, पक्षाने दिली तर लढणार, नाही दिली तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करणार. हा विषय तिथं होता, भिवंडीचा विषय नव्हता. म्हणूनच मला
त्यांनी जर मागणी केली तर?
आता असं आहे बघा, दररोज नवीन नवीन बातम्या आपण ऐकतो.
साहेब,
मी परवा बातमी आली, कल्याण पूर्वची मागणी शिवसेनेच्या सहकार्याने केली, मुरबाड विधानसभेची मागणी केली, मग भारतीय जनता पक्षाने शहापूर मागितली तर नवल काय त्याच्यामध्ये? जागा आम्ही महायुतीमध्ये आहोत, महायुतीचा जो निर्णय होईल तो आमच्या सगळ्या सहकार्यांना बांधील असेल. पण एखाद्या जागेवर आम्हाला वाटत असेल की आम्हाला भारतीय जनता पक्षाला इथे ही जागा मिळावी तर त्याची मागणी करण्याच्यात गैर काही नाही. ती नाही मिळाली तर मित्रपक्षांपैकी ज्यांना कोणाला जाईल त्यांचं पूर्ण ताकदीनिशी प्रामाणिकपणे आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळे सहकारी काम करतील.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.